महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी आहे अंगणवाडी ताईसाठी. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती यांच्याकडून अत्यंत आले आहे महत्त्वाचे अपडेट. काय आहे अपडेट पाहूया. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत येतील. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मागण्या शासन स्तरावर मान्य होण्यासाठी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान येथे मुंबई येथे छत्री मोर्चाचे तीव्र निदर्शनाचे आयोजन. पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी कर्मचारी कृती समितीची रात्री साडेनऊ वाजता झूम मीटिंग संपन्न झाली. सत्तावीस जूनपासून राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे. आठ दिनांक अठ्ठावीस जून रोजी छत्री मोर्चाचे कृती समितीने आयोजन केले होते, परंतु खात्रीशीर मिळालेल्या वृत्तानुसार दिनांक अठ्ठावीस जून रोजी राज्याचा विस्तृत अर्थसंकल्प सादर होणार असल्यामुळे त्या दिवशी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, संबंधित खात्याचे मंत्री कृती समितीच्या शिष्टमंडळाला भेट देऊ शकणार नाहीत. त्यामुळे अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी ऐवजी एक जुलै दोन हजार चोवीस रोजी कृती समितीच्या वतीने पावसाळी अधिवेशनावर आझाद मैदान मुंबई येथे राज्यव्यापी छत्री मोर्चा व तीव्र निदर्शनाचे आयोजन करण्याचे सर्वानुमते निर्णय झाला आहे. तेव्हा छत्री मोर्चामध्ये राज्यातील जास्तीत जास्त अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी सहभागी व्हावे असे जाहीर आवाहन कृती समितीच्या वतीने करण्यात आले आहे. कृती समितीच्या बैठकीत कॉ एम ए पाटील, सुभाष शमीम, कमल परुळकर, निशा शिवकर, दत्ता देशमुख, अतुल दिघे, सुवर्णा तळेकर, राजेश सिंग, सूर्यमणी गायकवाड सहभागी झाले होते. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीकरिता एम ए पाटील, सुभाष शमीम, दिलीप फुटाणे, कमल परुळीकर, भगवान देश देशमुख आदी उपस्थित होते. आपण चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.